आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
नालीसाठी खोदण्यात आलेल्या खड्ड्याने राहदारीस अडचण. सेलू नगरपालिकेच्या वतीने सेलू शहरातील राजीव गांधी नगर येथे सुरू करण्यात आलेल्या नालीचे काम अत्यंत संथ गतीने सुरू आहे. नालीचे खोदकाम होऊन 8 दिवस झाले तरी नाली बांधकाम सुरू करण्यात आले नाही. गल्लीसमोर मोठा खड्डा करून ठेवल्याने परिसरातील नागरिकांना व वयोवृद्ध लहान शाळकरी मुलांना ये जा करण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. जर एखादी व्यक्ती ह्या खोदकाम केलेल्या खड्ड्यात पडून जीवितहानी झाली तर जबाबदार कोण राहील? नगरपालिका मुख्याधिकारी की कंत्राटदार? अशी घटना घडण्याच्या अगोदरच नालीचे राहिलेले काम पूर्ण करून लोकांची होणारी गैरसोय होणार नाही अशी व्यवस्था करण्यात यावी. जर येत्या 2 दिवसात नालीचे काम पूर्ण झाले नाही तर राजीव गांधी नगरातील नागरिकांच्या वतीने सेलू नगरपालिका कार्यालयात जनआंदोलन करण्यात येईल, असा इशारा राजीव गांधीनगर भागातील नागरिकांच्या वतीने देण्यात आला आहे. अतिवृष्टीत झालेल्या नुकसानीची भरपाई देण्याची मागणी. जिंतूर शहरातील बौद्धनगर व मुस्लिम वसाहतीत जुलै 2024मध्ये अतिवृष्टी होऊन अनेक घरांची पडझड झाली होती. महसूल खाते व जिंतूर नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळाची पाहणी करून पंचनामे केले होते. लाभार्थ्यांना लवकरच नुकसान भरपाई मिळेल असे आश्वासन देण्यात आले होते. दरम्यान 7 महिने लोटले तरी एकही पैसा अद्यापपर्यंत मिळालेला नाही. नुकसान भरपाई मिळावी म्हणून तहसीलदार जिंतूर यांना मागणीचे निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनावर शेख आबेद, आनंद घनसावंत, अमित लखाने, केवल कुमार सरोदे, SM Chaus, Shaikh Jaber, Yuvraj Ghansawat, Shaikh Ejaz, Shaikh Ayub, Sumedh Ghansawat, Manik Ghansawat यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. नुकसान भरपाई न मिळाल्यास आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. बालविवाह रोखण्यासाठी नागरिकांनी पुढे यावे. सूर्यमाला मोतीपावले. गंगाखेड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात सामूहिक वंदना घेऊन बालविवाह प्रतिबंध करण्यासाठी जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मागील 5 ते 6 वर्षापासून बालविवाहाचे प्रमाण हे 60% वाढल्याचे एका सर्वेक्षणात निदर्शनात आले आहे. ही गंभीर बाब असून सामाजिक समतोल व मुलींचे आरोग्याचे दृष्टीने योग्य वयातच लग्न होणे गरजेचे आहे. त्यामुळे समाजातील जबाबदार नागरिकांनी समोर येऊन होत असलेल्या बालविवाह रोखण्यासाठी जनजागृती करणे आवश्यक आहे. याचाच एक भाग म्हणून गंगाखेड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात सामूहिक वंदना घेतली जाते. याचे औचित्य साधून सामाजिक कार्यकर्ता सूर्यमाला मोतीपावले व उपस्थित बौद्ध उपासक व सामाजिक कार्यकर्ते यांनी बालविवाह रोखण्यासाठी प्रतिज्ञा घेतली. उपस्थितांना संबोधित करताना सूर्यमाला मोतीपावले म्हणाल्या की, समाजातील सर्व घटकातील जबाबदार नागरिकांनी पुढाकार घेऊन बालविवाह रोखण्यासाठी जनजागृती करण्याची आवश्यकता आहे, तरच बालविवाह रोखू शकते. यावेळी बामसेफचे DG Wadwante, Raosaheb Maske, Siddharth Kamble, Ram Sawant, advocate Vilas Landge, Murli Kamble, Raja Chandrasen Jangle, Umakant Hedge यांच्यासह महिला व बाल बालिका उपस्थित होत्या. परभणी शासकीय महिला रुग्णालयात महिलेचा मृत्यू. सिझेरियन प्रसूती झालेल्या महिलेची प्रकृती खालावल्यानंतर उपचारादरम्यान 12 जानेवारी रोजी सकाळी 11च्या सुमारास महिलेचा मृत्यू झाला. ही घटना परभणी शहरातील शासकीय महिला रुग्णालयात घडली. महिलेच्या मृत्यूविषयी नातेवाईकांनी संशय व्यक्त केला आहे. सदर घटनेबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सचिन वाकडे यांनी तक्रार दिली आहे की, त्यांची पत्नी दीक्षा वाकडे या गरोदर असल्याने प्रसूतीसाठी त्यांना 10 जानेवारी रोजी परभणी शहरातील शासकीय महिला रुग्णालयात दाखल करण्यात आले. 11 जानेवारीला सिझेरियनने मुलगा झाला. रात्रीच्या वेळी दीक्षा यांच्या छातीत व पोटात दुखत होते. त्यानंतर रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी सलाईन लावले. 12 जानेवारीला सकाळी प्रसूत महिलेने बाळाला दूध पाजले, मात्र थोड्या वेळानंतर महिलेची प्रकृती बिघडली. उपचारादरम्यान महिलेचा मृत्यू झाला. मृत्यूचे नेमके कारण समजू शकले नाही. महिलेच्या मृत्यूविषयी नातेवाईकांनी संशय वाटत आहे. सदर प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. भारत आणि स्काउटच्या 43व्या जिल्हा मेळाव्याचे आयोजन. भारत स्काउट्स आणि गाईड परभणी जिल्हा कार्यालय तथा शिक्षण विभाग, जिल्हा परिषद व नवरत्न प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानाने स्काउट आणि गाईडचा 43वा जिल्हा मेळाव्याचे आयोजन परभणी शहरातील जिंतूर रोड भागातील नवरचना प्रतिष्ठान येथे करण्यात आले आहे. याचे उद्घाटन 14 जानेवारीला सकाळी 11 वाजता संपन्न होणार असून बुधवारी शोभायात्रा व अन्य सत्र होणार आहे. समारोप व बक्षीस वितरण कार्यक्रम 16 जानेवारीला सकाळी 11 वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. मेळाव्याचे स्वागत अध्यक्षपदी प्राचार्य प्रल्हाद मोरे हे असून प्राचार्य गंगासागर मोरे यांनी परभणीकरांना उपस्थित राहण्याचे आवाहन केले.
ST चालकांनी नेहमी दक्ष राहावे, API Diksha Lokade. ST महामंडळाचा प्रवास हा सुरक्षित प्रवास म्हणून पाहिला जातो आणि त्याचा महत्त्वाचा दुवा म्हणजे चालक असतो. तेव्हा बालकांनी नेहमी मार्गस्थ होताना दक्ष राहावे, असे मोलाचे मार्गदर्शन जिंतूर पोलीस ठाण्याच्या API दीक्षा लोकडे यांनी केले. त्या ST Jintur आगारात नुकताच राष्ट्रीय रस्ता सुरक्षा महिना अंतर्गत ST Jintur आगारातील विशेषतः बहुसंख्याक चालकांच्या उपस्थितीत मार्गदर्शन मेळावा व राष्ट्रीय रस्ता सुरक्षा महिना बॅनरचे उद्घाटन प्रसंगी बोलत होत्या. त्यांनी पुढे असे सांगितले की, आपल्या देशात रस्ते अपघातात मृत्यूचे प्रमाण सर्वाधिक आहे. या दुर्दैवी घटना वेळोवेळी घडू नये म्हणून शासन प्रशासन वेळोवेळी राष्ट्रीय रस्ते सुरक्षा अभियान प्रभावीपणे राबवत असते. याची मोठ्या प्रमाणात जनजागृतीसुद्धा करण्यात येते. उपस्थित चालक बांधवांनी विशेषतः आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी, असेही आवाहन API Lokade यांनी केले. यावेळी विभागीय वर्ग कर्मचारी अधिकारी बाविस्कर यांनीही मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आगार व्यवस्थापक आनंद चव्हाण हे होते, तर प्रमुख उपस्थिती आगार स्थानक प्रमुख RS Sonune, वाहतूक निरीक्षक शरद सोनुने, लेखाकार ज्ञानेश्वर पांचाळ, वरिष्ठ सहाय्यक प्रल्हाद मुंडे, प्रमुख पाहुणे ग्राहक पंचायत जिल्हा अध्यक्ष गुलाब शिंदे, प्रवासी संघटना अध्यक्ष सचिन रायपत्रीवार, लिपिक गुणरत्न वाकोडे, संदीप भांबळे यांची उपस्थिती होती. यावेळी विना अपघातात सुरक्षा सेवा देणाऱ्या चालकांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. चिंतामणी इंटरनॅशनल स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न. परभणी शहरातील जिंतूर रोडवर असलेल्या समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट चिंतामणी इंटरनॅशनल स्कूल येथे विद्यार्थ्यांचे वार्षिक स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून दीपक देशमुख, शिवसेना नेते आनंद भरोसे, शाळेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट किरण दैठणकर, मुख्याध्यापिका सुचिता दैठणकर, अंजली बाबर, प्रिया ठाकूर, महेंद्र मोतापडे सह आदींची उपस्थिती होती. शाळेच्या वतीने आयोजित स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी श्रीकृष्ण लीलाचे उत्कृष्ट असे सादरीकरण केले, ज्यामध्ये श्रीकृष्ण जन्म, पुतना वध, कालिया मर्दन प्रसंग, कंसवध, कृष्णा सुदामा भेट, अर्जुन स्वयंवर, सारीपटाचा खेळ, द्रौपदी वस्त्रहरण व कौरव पांडवाचे युद्ध असे विविध प्रसंगाचे सादरीकरण करण्यात आले. या प्रसंगी ॲडव्होकेट किरण दैठणकर यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले की, आजच्या पिढीला आपल्या संस्कृतीची माहिती झाली पाहिजे व ती जोपासली पाहिजे. या उद्देशाने आम्ही स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून श्रीकृष्ण लीला सादर करून विद्यार्थ्यांना याचे महत्त्व पटवून दिले. यावेळी पालकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
ग्राहक म्हणून कायम जागरूक रहा, डॉक्टर विलास मोरे यांचे आवाहन. आज बाजारात अनुचित व्यापार पद्धती प्रचंड फोफावत आहे. सर्वत्र दिशाभूल करणाऱ्या जाहिराती दाखवून ग्राहकांची आर्थिक शोषण केल्या जात आहे. अशा परिस्थितीत ग्राहक म्हणून आपण कायम जागरूक आणि सतर्क राहणे आवश्यक आहे, असे आवाहन अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे देवगिरी प्रांताध्यक्ष डॉक्टर विलास मोरे यांनी खांबेगाव येथील ग्रामसभेत नागरिकांना केले. 12 जानेवारी रोजी राष्ट्रमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त पूर्णा तालुक्यातील खांबेगाव महातपुरी ग्रामपंचायत, कमलाताई जामकर महिला महाविद्यालय परभणी व अखिल भारतीय ग्राहक पंचायत परभणी यांच्या संयुक्त विद्यमानाने ग्रामसभेत विद्यार्थिनीचा सहभाग, गावकरी आणि विद्यार्थ्यांसाठी ग्राहक जागृती यासाठी ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सरपंच मुक्ता कदम अध्यक्षस्थानी होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे देवगिरी प्रांताध्यक्ष डॉक्टर विलास मोरे, उपप्राचार्य संगीता अवचार, ग्राहक पंचायतचे पूर्णा तालुका अध्यक्ष जनार्दन आवरगंड, उपसरपंच इंदू एडके, शिवाजी शिराडे, गजानन कदम, प्राध्यापक विठ्ठल लोंढे, प्राध्यापक माधुरी देशमुख, प्राध्यापक डॉक्टर प्रवीण नादरे, गंगाधर कानेकर, प्रदीप कोथळीकर, सचिन सोनकांबळे यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.